तर अशा पद्धतीचा ड्रेस घालून मी निघाले आता शेताकडे. शेतात काम आहे थोडंसं, चिखलात काम करायचं आहे. अधिक पाऊस देखील आहे म्हणून पावसात जाण्यापूर्वी रेनकोट घातला आहे. थोडा वेळ काम करायचं आहे, तासभर सुट्टी असल्यामुळं, आणि परत यायचं. तर जायचं शेतात. तत्पूर्वी मला एक थोडंसं काम करावं लागेल, ते म्हणजे जोडवी काढून ठेवावी लागतात. जोडवी घालून जायचं म्हणजे अवघड होऊन बसतं, कारण जर चिखलात जोडवी जर रुतली तर सापडत नाहीत, असा माझा अनुभव आहे. म्हणून जोडवी काढून ठेवली. तर चला येता का शेतात आमच्या. नशीब पाऊस उघडलाय म्हणून. तर चिखल आहे, चिखलातून जावं लागतं. तिरावड ठेवले म्हणजे उपयोग होणार ह्याच्यावर बसायचं. मला घरात हे सापडलं नाही, खुरपं हे लेखणी. तर चला मग आता काम सुरू करायचं. जेवढे भात मला लावायला जमत होतं तेवढे मी लावून घेतले. आधीमध्ये जे उगवले नव्हते त्यांचं मी लावण केली. म्हणजे जिथं असं दाट होते तिथले उपटून नवीन ठिकाणी लावले. हे बघ, हे लावले इथले बऱ्यापैकी हे लावून झाले. म्हणजे मोकळीच होती जागा असं इथपर्यंत. आणि अजून एका ठिकाणी पण लावले, आणखी एका ठिकाणी लावले ते दाखवते मी. कोपऱ्यावरती तिथं पातळ म्हणजे उगवलंच नव्हतं, तिथं या सगळ्या ठिकाणचं काढून लावले. वाफाचा बऱ्यापैकी म्हणजे पीक वगैरे चांगलं आलं. आणि गौरीत पुजतात ना, खूप उगवलेल्या काढून टाकल्या बांधावरती. नंतर दुसरीकडे त्याची विल्हेवाट लावलेली आहे. बघा कसं आलं आहे. तर झाडाखाली तर जास्त हे होत नाही, म्हणजे पाऊस जास्त लागत नाही म्हणून मी इथं थांबले. इथं उभा राहिलं की छत्रीची वगैरे काय आवश्यकता नसते. दाट आहे हे झाड उंच आणि खूप जुनं आहे, त्यामुळं फांद्या वगैरे इथं असं दाट एकंदरीत असल्यामुळं पाऊस आता परत सुरू झाला. आणि आता जास्त वेळ न थांबता घरी जायचं. इथलं साहित्य इथंच ठेवलं पाहिजे, ठेवून गेल्याशिवाय काही पर्याय नाही. परत दुसऱ्यांदा काम करायला येताना घरातून मग परत सगळं साहित्य घेऊन यावं लागतं. तर आता माझं या आठवड्यातलं काम संपलं, आज सुट्टी कामाला आली. कदाचित पुढच्या रविवारी येईन नाही येईन, वेळेनुसार डिपेंड असतं.
मधल्या बोटाला कसलं तरी फोड आलं आहे, म्हणजे काय लागलं की काय समजलं नाही काम करताना. भाजलेलं तर नव्हतं, बघू घरात गेल्यावर विचारते. फक्त जखम झाली नाही म्हणजे बरं, दुसरं काय नाही. तर आता घरी जायला पाहिजे. पाऊस एकसारखा लागणार, आता काय उघडणार नाही, सहा वाजत आले, त्यामुळं घर पण काय लांब समोरून दिसते ते आमचं घर. चला तर मग आता काम झालं, घरी जायचं, इथलं सगळं साहित्य ठेवायचं. मोबाईल सुरक्षित नेणं ही आवश्यक गोष्ट आहे, नाहीतर मग कामाच्या नादात मोबाईलची वाट लागायची. चला तर मग जाऊया.